तेल्हारा वाडी आदमपूरचा. सर्वप्रथम माझा मोबाईल नंबर लिहून घ्या, म्हणजे ते विसरायला नको. कारण काय होतं की मी सर्वांना सहकार्य करतो की पुढचं शिबिर कुठं आहे, रेल्वे रिझर्वेशन आहे की नाही. आणि या म्हाताऱ्या लोकांना तर मुलं पण सांगत नाहीत, सांगतात की रिझर्वेशनच नाही. तर मला व्हॉट्सअप केलं की अहो अकोला ते मेरठ रिझर्वेशन आहे का, मी सांगतो या या गाडीचं आहे, त्या त्या गाडीचं आहे. तर माझा न नंबर आहे eight seven seven nine two seven five four two six. पुन्हा एकदा मराठीत सांगतो मी, आठ सात सात नऊ दोन सात पाच चार दोन सहा. तर केव्हाही मला व्हॉट्सअप करा. माझं नाव गजानन वाघ आणि चार वर्ष झाले मी या साधनेमध्ये आलो. त्याच्यापूर्वी मला दहावा महिना होता. सरकारी अधिकारी असल्यामुळे हे एवढं मोठं पोट होतं आणि तीस तीस गोळ्या घ्यायचा. आणि मी म्हणायचं मी काय एखाद्या अटॅक बिटॅकनं मरून जाईल. परंतु काही पुण्य होतं की या रामाचं दर्शन झालं आणि एकाच वर्षभरात मी चांगला झालो. आणि मग मी म्हटलं अरे एवढी महान विद्या, आताच माझ्या भावाने दोन दिवस तर म्हटलं ही गोरगरिबांपर्यंत गेली, सर्वांचं कल्याण होईल. तर माझ्या तीस तीस गोळ्या बंद झाल्या, मी माझं आहार नियंत्रण झालं, सर्व चांगलं झालं. मग आमच्या घरात सुख शांती आली आणि म्हणून मी माझं आयुष्य या विद्येसाठी अर्पण केलं. आणि आपण अनेक शास्त्र हे ते एन डी एस ओझस हे सुशिक्षित लोक म्हटले की बरेचसे शब्द ऐकतात, न्यू डाएट सिस्टम काय काय, परंतु पृथ्वीवर हा एकटा एक राम उरलेला आहे ज्यांच्याकडे प्र प्रचंड ज्ञान आहे. आणि म्हणून मी उठाठेवी करत राहतो. राष्ट्रपतींना सुद्धा पत्र लिहिलं की यांचा आवाज संरक्षित करा, ते पण त्यांचं तर एकदम कुटुंब सफल झालं, त्यांची मुलं एक दशांश वगैरे काढतात, चांगली ही साधना. तर तुम्ही स्वतःपुरती मर्यादित न ठेवता स्वतःचा परिसर, स्वतःचं खेडं, स्वतःचं गाव व्याधीमुक्त दवामुक्त करा, हीच तुम्हाला विनंती. मी सतत या विद्येत सतत सहकारी वृत्तीनं वावरत असतो. केव्हाही मला व्हॉट्सअप करा पुढचं शिबिर कुठं आहे, एक दिवसाचं शिबिर कुठं आहे, कारण मी सतत याच ध्यासामध्ये असतो. तर एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. आणि या रामाचं
क्या फायदा हुआ ये नहीं बताया आपने. आप
और मैं बोला ना कि मेरा वजन कम हो गया, मेरे सब बीमारी तीस बघ कुठली नव्हती हे विचारा, ब्लड प्रेशर, किडनी, डायबिटीस.
बिमारी काय होती वाघ साहेब? बिमारी काय होती?
आणि मी म्हणायचं ना की दोन चार वर्षात एखाद्या अटकनं बिटकनं मरून जाईन. जेव्हा दहावाच महिना होता, मग प्रश्नच नाही.
बीपी, शुगर सगळं. किती वर्ष झाले सुटलाय तुमचं हे?
अं, मी साडेतीन वर्षापासून सुरू केलं आणि दोन वर्ष म्हणजे एका वर्षातच मी नॉर्मल झालो.
मग आता दोन वर्षापासून काहीच गोळ्या नाही, औषध?
नाही, एकही गोळी नाही, काहीच नाही.
तीस गोळ्या रोजच्या त्या बंद.
हो हो हो. तर सर्व लोक विश्वास ठेवा, फक्त कठीणपणे करा. आता समजा पुढच्या वर्षी जर आले, असेच जर आले तर समजा यांनी काही केलं नाही. <laughs>